बघा, एक कामगार त्याच्या घरापासून कारखान्यापर्यंत पोहोचण्यासाठी 5 किलोमीटर प्रतितास गतीने चालला तर तो 3 मिनिटं उशिरा पोहोचतो. जर तो 6 किलोमीटर प्रति तास गतीने चालला तर 7 मिनिटं लवकर पोहोचतो. तर त्याचे घर व कारखाना यातील अंतर किती सर? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्नाला सोडवण्यासाठीचं एक सूत्र, जसं की वेगांचा गुणाकार भागीला वेगांची वजाबाकी, इथं गुणीला स्वरूपात वेळेतील फरकाची बेरीज आणि भागीला तासातील मिनिटे. हे काही सूत्र पक्के पाठ करा. प्रस्तुत सूत्राचा अवलंब करून उत्तराप्रत पावलं टाका. वेगांचा गुणाकार म्हणजे हा प्रथमदर्शनी वेग 5, नंतरचा वेग 6 यांचा गुणाकार करायचा, 5 गुणिला 6. छेदस्थानी वेगांची वजाबाकी करत असताना मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे हा नियम. इथं गुणिला स्वरूपात वेळेतील फरकांची बेरीज म्हणजे इथं तो 3 मिनिटं उशिरा तर इथं 7 मिनिटं लवकर पोहोचतो, म्हणजे 7 आणि 3 किती हो सर? 7 आणि 3 10. आता छेदस्थानी तासाभरातील मिनिटं किती तर 60. ओके, इथं काटाकाटी 0 करून टाका. आता अंशातील गुणाकार 30, छेदातील वजाबाकी 1 गुणिला 1/6. ओके, आता 6 पंचे 30, उरलं काय तर 5 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. तर त्याचे घर व कारखाना यातील अंतर किती सर? 5 किलोमीटर. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, अंतर वेळ वेग रेल्वे प्रश्न ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.